हाय हॅलो नमस्कार. चला मित्रांनो, आता थंडीचे दिवस सुरू आहे, तर आपण मस्त असे हळीवाचे लाडू बनवूया. तर अगदी पौष्टिक असे हे लाडू असतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यात किसलेले दोन नारळ घेतलेले आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे, हळीव घेतलेले आहे अर्धी वाटी. ते आता आपण छान भाजून घ्यायचे आहे. तर हळीव मंद आचेवर भाजायचे आहे आणि छान असे भाजायचे आहे. तर तडतड उडायला लागले की समजायचे आपले हळीव आता भाजत आलेले आहे. नंतर ते आता आपण काढून घ्यायचे आहे. तर आपण ज्यात खोबरं आणि गूळ टाकलेलं आहे त्यातच हे हळीव काढून घ्यायचे आहे. नंतर हे मिश्रण मस्त एकजीव करायचं आहे. तर हे हळीवाचे लाडू अगदी पौष्टिक असतात, केस गळतीवर उत्तम आहेत किंवा ज्याची कंबर दुखतात, सांधे दुखतात त्यांनी हे लाडू नेहमी खाल्ले पाहिजे. नंतर हे मिश्रण मी दोन तीन तास छान बी मुरत ठेवलं होतं. नंतर ते छान मुरलेलं आहे. नंतर मी एक कढई घेतलेली आहे. कढईत तूप टाकायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यात आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तूप टाकलं नाही तरी चालेल, कारण नारळात ऑलरेडी मॉइश्चराईज असतं. मग हे मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. नंतर त्यात काजू, बदाम, पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे आहे. मिश्रण छान परतायचं आहे. तर अगदी घट्ट होईपर्यंत मंद आचेवर आपल्याला हे मिश्रण छान शेकून घ्यायचं आहे. तर बघा, बऱ्यापैकी आपलं मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळू शकतो. तर गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण आता थंड करायला ठेवायचं आहे. तर मस्त दीड तास मी हे मिश्रण छान थंड करून घेतलं. तर थंड मिश्रणाचे सुद्धा आपल्याला लाडू वळता येतात. तर बघा, मिश्रण थंड झालेलं आहे. नंतर मी इथं मस्त असे आपल्याला हव्या त्या आकारात आपण लाडू वळून घ्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे मी छान असे लाडू वळून घेतलेले आहेत. किती सुरेख असे हे लाडू झालेले आहे आणि चकाकीसुद्धा त्याला छान आलेली आहे. तर अगदी सहज हे लाडू वळले जातात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हेल्दी आणि सोपी अशी आणि कोणतेही भांडे खराब होत नाही, जास्त कुठलाही पसारा होत नाही, अगदी झटपट हे लाडू होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा लाडू छान प्रकारे वळून घेतले.
तर चवीला खूप छान होतात हे आणि हेल्दी पण असतात. आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा हे बनवू शकतो. तर थंडीच्या दिवसात हे खाणे उत्तमच. तर बघा किती छान असे हे लाडू तयार झालेले आहेत. बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त असे हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये.